भाऊ, काय सांगाल, पत्रकार परिषद झाली?
गेली वीस अठरा ते वीस वर्षामध्ये एकंदर औद्योगिक क्षेत्रामध्ये असेल, शासनाच्या विविध विभागांमध्ये असेल, परमनंट कर्मचाऱ्यांच्या जागेवर कंत्राटी पद्धत सुरू झाल्यामुळं आज कुठल्याही प्रकारचं संरक्षण कामगारांना नाही. याच पार्श्वभूमीवर आता कंत्राटी कामगार वापरायचे आणि परमनंट कामगार देशोधडीला लावायचे या पद्धतीचं काही उद्योजकांनी धोरण अवलंबलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून ज्यावेळेस करोना महामारी आली, त्या करोना महामारीमध्ये जिल्हाधिकारी, केंद्र सरकार, राज्य सरकार सगळ्यांचे आदेश होते की कामगारांना कामावरून काढू नका, कुणालाही कामावरून काढू नका. परंतु दुर्दैवानं या करोनाच्या कालखंडामध्ये आपल्या कामगारांच्या पाठीशी उभं राहण्याऐवजी या उद्योगपतींनी, अनेक उद्योजकांनी ठराविक अपवाद वगळता त्या ठिकाणी सर्व कामगारांना त्यांचे दरवाजे बंद केले. अनेक कामगारांना देशोधडी लागला, परमनंट कामगार काढून टाकले, पगारही दिले नाही, रस्त्यानं त्यांची ससेहोलपट झाली. युपी बिहार पासून ते बीड उस्मानाबाद पर्यंत, कोकणापर्यंतचा कामगार हा रस्त्यानं पायी फरफटत गेला. कित्येक कामगार रस्त्यात मृत पावले कोरोनाच्या या कालखंडामध्ये, जे सोशल मीडियामध्ये आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सर्वांनी आपण दाखवलं, रखाण्याच्या रखाणे त्याबद्दल भरून आले. परंतु दुर्दैवानं उद्योजकांनी जे संरक्षण द्यायला पाहिजे होतं ते नाही दिलं आणि त्यामुळं गेले हजारो कामगार कोरोनाच्या कालखंडामध्ये काढून टाकण्यात आले, त्यांच्या जागेवर कंत्राटी कामगार भरण्यात आले. आम्ही त्याबद्दल हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केली. हायकोर्टानं ॲडिशनल लेबर कमिशनरना त्याबद्दल सांगितलं की तुम्ही हे प्रकरण डिसाईड करा. ॲडिशनल कमिशनरनं सांगितलं की जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश धुडकावून त्यांचे पगारही दिले नाहीत आणि यांना कामावरून काढून यांच्यावर अन्याय केलाय, त्या कामगारांना पूर्ववत कामावर घ्यावं असा आदेश देऊन देखील आजपर्यंत पाच वर्षात हे कामगार हायकोर्ट आणि कामगार कार्यालय, कामगार न्यायालय इकडे खेटा मारतायत, परंतु त्यांना कामावर घेतलं नाही. अशा जवळजवळ नऊ कंपन्या, नऊ इंडस्ट्री, ज्यामध्ये तुळजापूर देवस्थान आहे, ज्यामध्ये लोकमान्य हॉस्पिटल आहे, ज्यामध्ये राठी ट्रान्सपोर्ट कंपनी आहे, ज्यामध्ये पॉलिबॉन्ड इंडस्ट्री आहे, प्लास्टिक ओमिनियम कंपनी आहे, औरंगाबाद महानगरपालिका आहे, अशा विविध उद्योगातल्या कामगारांना देशोधडीला लावलं. म्हणून सरकारला आम्ही वारंवार निवेदनं केली, बैठकाही लागल्या, परंतु त्यातून काही साध्य झालं नाही. म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे साहेब यांना आम्ही या सविस्तर प्रत्येक कंपनीच्या निवेदनं दिली.
लागलेले निकाल दिले. त्या अनुषंगाने त्यांनी पंधरा दिवसामध्ये नऊ उद्योजकांच्या बैठका लावल्या आणि त्यांनी आदेश दिले की सर्व अहवाल आठ दिवसामध्ये द्यावा आणि बैठकीला एच आर सारखे अधिकारी नको तर बैठकीला स्वतः मालक आणि जबाबदार अधिकारीच या बैठकीला उपस्थित राहावे. त्यामध्ये तुळजापूर देवस्थानचे फक्त व्यवस्थापक आले होते. त्यांनी कलेक्टरला फोन केला आणि जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले की ताबडतोब जे लोक काढलेत त्यांना कामावर घ्यावं. आणि आत्ताही त्यांनी सांगितलं अकरा तारखेला बैठका ठेवलेल्या आहेत, मुदत दिलेली आहे अण्णा साहेबांनी आठ दिवसाची. या आठ दिवसामध्ये जर उद्योजकांनी आणि ह्या कंपनीच्या व्यवस्थापकांनी जर कुठला निर्णय घेतला नाही मालकांनी, तर सरकार आदेश करेल या लोकांना पूर्ववत कामावर घेण्याबाबत आणि त्यांचे पगार देण्याबाबतचं, असं त्यांनी ठोस आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि पोलिसांना आणि कामगार विभागाला त्यांनी विनंती केलेली आहे की तुम्ही या सर्व मालकांना या बैठकीला उपस्थित राहायला सांगा, मध्य काहीतरी मार्ग काढू आणि या कामगारांचा रोजगार वाचू. याबद्दल झाला. परवा दिवशी टाटा मोटर्स फाउंड्रीला एक अपघात झाला, त्यामध्ये दुर्दैवानं सव्वीस वर्षाच्या एका तरुणाचं निधन झालं आणि त्यामध्ये लहान तीन महिन्याचं त्याचं बाळ, त्याची बायको देशोधडीला लागले आणि दोन महिन्यात कुठल्याही प्रकारचं सहकार्य जे मिळालं ते त्याच्या वडिलांना सहा लाख पाच लाख रुपये काहीतरी दिले, परंतु त्याच्या पत्नीला आणि यांना वाऱ्यावर सोडलं गेलं. पोलिसांच्याकडे चकरा मारल्या, यांनी कंपनीकडे चकरा मारल्या, परंतु तिथे काही आढळून आलं नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यावरून आम्ही माननीय उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे साहेब यांना तर लोकमान्य हॉस्पिटल चिंचवड निगडी ज्यांनी पाचशे कामगार देशोधडीला लावले, पॉलीबॉन्ड ज्यांनी पाच सातशे कामगार देशोधडीला लावले, राठी कंपनीमध्ये अडीचशे कामगार देशोधडीला लागले, प्लास्टिक ओमनियम चाकण कंपनीमध्ये डांबून ठेवून सेहेचाळीस सत्तेचाळीस लोकांचे राजीनामे घेतले. अनेक कंपन्यांचे विषय त्या ठिकाणी आहेत. औरंगाबाद मधल्या कामगारांना महापालिकेच्या कामावरून काढून टाकलं तीनशे कामगारांना, याचप्रमाणे तुळजापूर देवस्थानच्या कामगारांना काढून टाकलं. हे सगळे विविध प्रश्नांवरती त्यांनी ठोस त्या ठिकाणी सर्व माहिती द्या आणि पारित करू अशा पद्धतीचं सांगितलेलं आहे. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करेल. सरकार हे कामगार अभिमुख आहे, लोकाभिमुख आहे, हे दिसणारं हे चित्र आज अण्णासाहेब बनसोडे साहेब यांनी उभं केलं. त्याबद्दल त्यांचं लाखो कामगारांच्या वतीनं कृतज्ञतापूर्वक या सरकारचं देखील मी आभार मानतो. धन्यवाद.
भाऊ, एकंदरीत आपण सोशल मीडिया आणि.